नमस्कार, मी पंकज भुजबळ. आज संविधान दिन आहे, त्या निमित्ताने सर्व भारतवासियांना जो आहे संविधान दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आज जो आहे संविधानामुळे जो आहे तीन दुबळ्या सर्वांना आज त्यांना आपले प्रश्न मांडण्याचा हक्क मिळाला आणि त्या दृष्टी आणि त्या दृष्टिकोनातून जे आहे संविधानाच्या दृष्टिकोनातून जो आहे तर त्यांना जो आहे अधिकार प्राप्त झाला. त्यासाठी जो आहे मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मी खरोखरच आभार व्यक्त करतो. आणि आज खरं म्हणजे सव्वीस अकरा सुद्धा आहे, जे जवान शहीद झाले मुंबईमध्ये लढता लढता त्यांना सुद्धा जे आहे मी श्रद्धांजली वाहतो. आज आपण बघताय की येवल्यामध्ये येवल्यामध्ये जे आहे आज प्रचार फेरी चालू आहे. भुजबळ कुटुंब जे आहे सर्व भुजबळ कुटुंब भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रचार सुरू केलेला आहे. आज ह्या इथं आपण बघताय की आमची जी आहे महायुवा युती जी आहे ती भाजप आणि रिपब्लिकन पक्ष आणि इतर पक्ष आहेत जे या प्रचारामध्ये सामील झालेले आहेत. व आपण बघताय की उमेदवार सुद्धा जे आहेत या निमित्ताने घरोघरी आम्ही हे प्रचार करतोय. त्यांना हेच सांगतोय की जे जे काही प्रश्न आहेत ह्या येवला शहरातील ते जे आहे भुजबळ साहेब निश्चित मार्गी लावतील. मुख्य प्रश्न जो आहे पण पाण्याचा आणि तो जो आहे भुजबळ साहेबांनी जे आहे ते आधीच ध्यानात धरलं होतं. आज जो आहे येसगावचा साठवण तलाव जो आहे ते अधिग्रहित केलेला आहे आणि त्याच्यावर जो आहे प्रोजेक्ट सुद्धा त्यांनी प्रस्तावित सीएम साहेबांकडे केलेला आहे. आता भावी काळामध्ये जो आहे तो प्रस्ताव मार्गी लागून दररोज जे आहे आणि शुद्ध पाणी जे आहे या येवला शहराला येवला येवल्यातील सगळ्या नागरिकांना मिळणार आहे. हा जो आहे विश्वास आम्ही जो आहे सर्व मतदारांना देतोय. एवढंच नाही तर मध्यस्थ गटार लाईन जो आहे ते सुद्धा काम जे आहे भुजबळ साहेबांनी हाती घेतलेले आहे, ते काम चालू आहे. विविध गोष्टी ह्या येवल्यासाठी ते करतायत. आपण बघितलं असेल की प्रशासकीय इमारत त्यांच्यामुळे झाली. महाराष्ट्रामध्ये जे आहे पहिल्यांदा सगळे जे आहेत ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस एकाच एका जागी आणून त्यांनी हे दाखवून दिलं की जे आहे नागरिकांचा त्रास जो आहे तो वाचवला आणि त्याचं जे अनुकरण आपण आता बघताय की महाराष्ट्रामध्ये होत आहे. एवढंच नव्हे तर जे आहे शिवसृष्टी झाली, मुक्तीभूमी झाली, विविध असे जे आहेत ह्या गोष्टी ह्या येवल्यामध्ये त्यांनी घडवून आणल्या. एवढंच नव्हे तर जे आहे पैठणीला वाव जो आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात दिला आणि आज बघताय की पैठणी ही जी आहे देशातच नव्हे तर देशाबाहेर सुद्धा जे आहे त्याची प्रचिती व्हायला लागलेली आहे. ही त्यामुळे जो आहे येवल्यामध्ये सर्व नागरिकांना जो आहे व्यवसाय सुद्धा जो आहे मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांना जो आहे मोठा व्यवसाय जो आहे या इथं निर्माण झालेला आहे. पुढील भविष्य काळात जे आहे जे इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम तो सुद्धा ध्यान ध्यानात घेऊन जो आहे जे ट्रान्सफॉर्मर आहेत त्याची जी आहे त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात येते. मोठा ट्रान्सफॉर्मर ते बसवत आहेत. इलेक्ट्रिकच्या लाईन ज्या झाल्या आहेत त्या ज्या आहेत त्याच्यामध्ये सुधारणा करणार आहेत. विविध जे आहेत उद्यानं सुद्धा जे आहेत या येवल्यामध्ये स्थापन करण्याचा जो आहे त्यांनी सुद्धा याच्यामध्ये मांडलेलं आहे की भावी काळामध्ये जो आहे ती जागा अधिग्रहित करून तिथं जे आहे सुंदरसं असं उद्यान जे आहे नागरिकांसाठी, मुलांसाठी हे जे इथं निर्माण केलं जाईल. ते सुंदर येवला कसं होईल हे या दृष्टिकोनातनं भुजबळ साहेबांचा दृष्टिकोन काम करत आहे आणि याचाच प्रचार जो आहे आम्ही सर्व उमेदवार, सर्व जे आहे कार्यकर्ते आपण बघतायत जे आहे हे झुंपलेले आहेत आणि त्यांना सर्वांना या एकच विश्वास आहे की जो आहे भुजबळ साहेबांचा जो एकच ध्यास येवल्याचा विकास. धन्यवाद.